आमदार अपात्रता निकालाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसही शरद पवारांचीच असल्याचं मान्य करावं लागेल असा मोठा दावा राष्ट्रवादीचे आमदार एकनाथ खडसे यांनी केलाय. राष्ट्रवादीतून अजित पवार गट बाहेर पडल्यानंतर पक्ष कुणाचा यावर निवडणूक आयोगासमोर सुनावणी होणार आहे. तसंच विधानसभा अध्यक्षांसमोरही सुनावणी पार पडणार आहे. मात्र ठाकरेंच्या चुकांमधून धडा घेत शरद पवारांनी राष्ट्रवादी पक्षाची घटना दुरुस्ती केली. त्यामुळे या बदलाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मान्यता द्यावी लागेल असा दावा खडसेंनी केलाय.
शरद पवार साहेबांनी राष्ट्रीय कार्यकारिणीची मिटिंग दिल्लीला बोलवली आणि महाराष्ट्रामधील आपल्या देशामध्ये सर्व राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य जवळपास त्या मिटिंगला हजर होते आणि त्यांच्या सह्या पण घेऊन त्यांनी राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये काही बदल केले, आपल्या घटनेमध्ये काही बदल केले. आणि हे बदल जे आहेत ते आता जे नार्वेकर जे सांगतायत यातल्या त्रुटी दूर करणारे बदल आहे. आणि मला वाटतं की ह्याचा जर आधार घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेसला शरद
व्हीपने दिलेले जे काही आदेश आहेत ते बरोबर आहे का, दुसऱ्या व्हीपने दिलेले आदेश बरोबर आहेत का, व्हीपची नेमणूक बरोबर आहे का, ह्या सगळ्या ह्याच्या भोवती ज्या असंख्य गोष्टी फिरत होत्या ते आपण पाहिलं. इथे आता हा भागच नसल्यामुळे जो आहे मला असं वाटतं की आमच्या बाजूची जे आहे बाजू जी आमची फार मोठी भक्कम आहे, कारण आमचा व्हीप बदललेलाच नाही. जो व्हीप दोन ग्रुप व्हायच्या अगोदरपासूनचा होता तोच व्हीप आता सुद्धा आहे.